मी बाळासाहेब तांबे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उपतालुका प्रमुख, शिराळा. आज आम्ही कलेक्टर साहेबांना शिराळा तालुक्यातील काही जे सेतू संदर्भामध्ये जे काही प्रश्न आहेत आणि तहसील कार्यालयामध्ये जे मुलांनी म्हणून जे RNT आहेत त्यांच्यामार्फत जो काही गैरकारभार चालू आहे, चुकीच्या पद्धतीने एक जो सेतू होता 2016ला ई सेवा केंद्र सील केलं गेलं. खोटी सही, प्रांत साहेबांची खोटी सही केल्यामुळं तो सेतू ई सेवा केंद्र सील केलं गेलं. परंतु 2016 नंतर गेल्या एक वर्षापासून ते ई सेवा केंद्र पुन्हा सुरू झालेलं आहे. आणि हे जे सुरू झालेलं ई सेवा केंद्र आहे, या ई सेवा केंद्रामार्फत फार मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीनं हे कामकाज चालू आहे. ज्या त्यांच्यावरती 420चा गुन्हा दाखल आहे. सदर प्रकरण कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. हे कोर्टामध्ये केस सुरू असताना, एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना सुद्धा, जेणे की प्रांत साहेबांची खोटी सही जो माणूस करतो त्याने ते ई सेवा केंद्र पुन्हा एक वर्षापासून सुरू झालेलं आहे. आणि या ठिकाणी जे दिले जाणारे दाखले हे माझ्या मते जे केंद्रच वादाच्या भोवऱ्यात आहे, जे न्यायालयीन प्रक्रियेच्या बाबतीत आहे, याला कुणी अभय दिलं, हे सुरू करण्यासाठी कुणी प्रयत्न केले, याच्या पाठीमागे जे RNT जे आहेत मुलांनी यांचा फार मोठा मधला दुवा आहे आणि सर्व गोष्टी या ठिकाणी मॅनेज करून केल्या जातात. तरी या सर्व गोष्टींचा सर्वतोपरी चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी व त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे, या मागणीसाठी आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. आणि ते साहेब आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. या गोष्टीसाठी आम्ही प्रांत साहेबांना समक्ष भेटून या गोष्टी सर्व सांगितलेल्या आहेत. प्रांत साहेबांनी ह्याच्यावरती कुठलाही ॲक्शन न घेतल्याने आम्हाला कलेक्टर साहेबांच्याकडे येणं भाग पडलं. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ज्या काही चुकीच्या गोष्टी असतील त्यासाठी आम्ही त्या बाबतीतला FIR दाखल झालेला सर्व पुरावे दिलेले आहेत. बाकीचे सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत, बाकीचे काय लागणारे सर्व पेपर्स माझ्यापाशी आहेत. त्या सर्व पेपर आम्ही वेळोवेळी ज्या ज्याप्रमाणे आपल्या आम्हाला प्रशासकीय ऑफिसमधून मागणी होईल त्या त्याप्रमाणे सर्व आम्ही पुरावे त्या ठिकाणी सादर करू आणि हे प्रकरण शेवटीपर्यंत धसाला लावून दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू. या पुढच्या आठवड्यात आम्ही याचा पुढचा भाग जो असेल तो आम्ही सादर करेन. जय महाराष्ट्र.